पूर्ण द्रौपदीचं वस्त्रहरण होत असताना कृष्ण द्रौपदीची अब्रू वाचवायला आला तिचा भाऊ बनून. पण माझ्या बहिणींनो, ही कलियुग आहे हो. तुमची आबरू वाचवायला कुणीही येणार नाही. म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवा, भलेही तुम्ही चार अक्षर कमी शिका, पण स्वतःची इज्जत, आबरू आणि स्वतःचा जीव वाचवायला हे मात्र नक्कीच शिका. वेळ प्रसंगी तुमच्यावर अत्याचार करणाऱ्याचा मुर्दा पाडला तरी चालेल. कारण कृष्णानं जेव्हा द्रौपदीची आबरू वाचवली ना, त्यावेळेला कृष्णाच्या हातात सुदर्शन चक्र होतं माझ्या बहिणींनो. पण आत्ता ज्याला तुम्ही कृष्णासारखा भाऊ समजताय ना, त्यांच्या हातात सुदर्शन चक्र नाही तर मोबाईल आहे, मोबाईल. आणि तो मोबाईल कशासाठी माहिती आहे? बहिणीची आबरू वाचवण्यासाठी नाही हो. जेव्हा बहिणीची आबरू जाते, बहिणीवर बलात्कार होतो आणि त्या बहिणीला मारून कुठंतरी फेकलं जातं, तेव्हा मग तिचे व्हिडिओ काढून सोशल मीडियावर टाकण्यासाठी एक चार पाच लाईक आणि कमेंट वाढून मिळावे म्हणून ते व्हिडिओ व्हायरल करण्यासाठी आजकालच्या भावांच्या हातात मोबाईल आहे. बहिणींनो, लक्षात ठेवा. आजकाल भले भाऊ भरपूर आहेत हो, पण फक्त म्हणण्यासाठी आहेत. बहिणीच्या संरक्षणात धावून येण्यासाठी भाऊ जर असले तर बोटावर मोजणे इतकेच असतील. मी नाहीच म्हणते, तरी पण मोजणे इतके असतील. म्हणून स्वतःचं संरक्षण स्वतः करा. द्रौपदीसारखं आपल्याला कुणीतरी वाचवायला येईल ही अजिबात वाट बघू नका.